पोलीस ठाण्यात तक्रार घेण्यास नकार देत मारहाण केल्याचा आरोप. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा पोलीस ठाण्यातील प्रकार, NC दाखल. नांदुरा पोलीस ठाण्यात तक्रार घेण्यासाठी आलेल्या एका नागरिकास तक्रार नोंदवून न घेता त्याच्याशी गैरवर्तन व मारहाण केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी नांदुरा पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार गोपाल राधेश्याम नालट, वय 31, व्यवसाय मजुरी, रा. नांदुरा खुर्द, ता. नांदुरा यांनी नांदुरा पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज सादर करण्यासाठी हजर झाले असता संबंधित पोलीस कर्मचाऱ्याने तक्रार अर्ज स्वीकारण्यास नकार दिला. तसेच भांडण झाल्यानंतर पोलीस ठाण्यात या असे सांगत अर्जदाराचा तक्रार अर्ज फेकून दिल्याचा आरोप करण्यात आला आहे. यानंतर अर्जदाराने संपूर्ण प्रकाराचा व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न केला असता संबंधित पोलीस कर्मचाऱ्याने अर्जदारास चापटा व बुक्क्यांनी मारहाण केल्याचे फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे. ही घटना 27 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी सुमारे 4.40 वाजताच्या सुमारास नांदुरा पोलीस ठाण्याच्या परिसरात घडली. या प्रकरणी नांदुरा पोलीस ठाण्यात NC क्रमांक 46/2026 अन्वये भारतीय न्याय संहिता कलम 115 (2) अंतर्गत अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील कार्यवाहीसाठी हा अहवाल बीट पोलीस हवालदार सय्यद यांच्याकडे सोपवण्यात आला असून अर्जदारास न्यायालयात दाद मागण्याचा सल्ला देण्यात आला आहे. या घटनेमुळे नांदुरा पोलीस ठाण्यात नागरिकांच्या तक्रारी हाताळण्याच्या पद्धतीबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची दखल घेण्याची मागणी नागरिकांकडून.